नाव प्रीती चंद्रकांत कदम. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसवाडी. मी आज तुम्हाला शिवजयंतीनिमित्त दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. नमस्कार मित्रांनो. प्रदीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहासुनाशी सहसा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राज्यनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांच्यासारख्या गनिमी शस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या मनातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येक हातात मनगटात होती, तलवार तर प्रत्येक हातात मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवबांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवबांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य निर्माण करत असताना महाराजांकडे प्रचंड सैन्य साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यासाठी सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली, त्यांच्या हातात शस्त्र दिले, यातूनच स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःचा जन्म कुंडला घेऊन फिरतो, आला अपयश की करतो आत्महत्या, लावतो बाटली तोंडाला, आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे त्यांच्याच जन्मतारखांवरून. अहो, काय आदर्श घेत आहोत महाराजांचा? महाराजांनी अनेक मोहीम आखल्या, परंतु कधीही पंचांग पाहिले नाही. महाराजांवर अनेक संकट आली, परंतु महाराजांनी कधीही आत्महत्याचा विचार केला नाही, कधीही व्यसनाच्या आहारी गेले नाही. मित्रांनो, आता खरी गरज आहे शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात युवक जर जनावरांसारखा वागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि सरकारला निर्भया पथक नेमण्याची गरज निर्माण झाली. म्हणजे हैदराबाद कोपडीच्या घटना महाराष्ट्रातही घडू लागल्या. म्हणजे लोकांना अजून शिवाजी महाराज नीट समजलेच नाही. परश्री माते सन्मान मानणारा माझा राजा, माझ्या राजांच्या राजांच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के आरक्षण होते, ते सुरक्षिततेचे. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है.
नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. कारण राज्य होते माझ्या शिवबाराजांचे, राज्य होते माझ्या शिवबाराजांचे. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा माझा राजा पातशाहींची याच मातीत लढला होता, पातशाहींची याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेत असताना एवढेच म्हणू इच्छिते की मुक्या मनाने किती उजळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उजळू शब्दांचे बुडबुडे, पुरती पोवाडे गातील तुझ्या तोफांची चौघडे, तुझ्या तोफांची चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी शिवाजी, जय भवानी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.